श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमीपर्यंत म्हणजेच रामनवमीपर्यंत आपल्याला चैत्र महिन्याचा उत्साह करायचा असतो. सगळ्यात आधी सांगते की संपूर्ण वर्षभरात चार नवरात्र असतात. त्याच्यामधली दोन गुप्त नवरात्र असते, दोन आहे ते शारदीय नवरात्र आणि एक असते ते चैत्र नवरात्र. आता शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रमध्ये काय फरक आहे सांगायला गेलं तर चैत्र नवरात्र आपण साजरी करत असतो या तर याच्यात आपला जो मानसिक त्रास आहे, शारीरिक कष्ट आहे, जे आध्यात्मिक विकास व्हावा म्हणून चैत्र नवरात्र साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्र संसारिक अडचणी दूर करण्यासाठी साजरी केली जाते. आता यंदा चैत्र नवरात्र कधीपासून सुरू होत आहे? तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत, चैत्र शुक्ल नवमी सहा एप्रिलपर्यंत आपल्याला राम नवरात्र आणि चैत्र नवरात्र दोन्हीही साजरी करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलची संपूर्ण बद्दलची संपूर्ण माहिती आहे, तर व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी चैत्र नवरात्र काही घरात बघा घटस्थापना केली जाते, तर काही घरात फक्त शारदीय नवरात्रीला घटस्थापना केली जाते. तुमच्याकडे ती पद्धत तुमच्याकडे ती पद्धत असेल घटस्थापनेची तर ती तुम्ही करू शकता. आधी चैत्र नवरात्रीबद्दल आपण बोलूया. चैत्र नवरात्र ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र उत्सव साजरी केला जातो, देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, त्याच पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्र सुद्धा साजरी करायची असते. यंदा तीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र साजरी करायचे आहे. यंदा द्वितीया आणि तृतीया तिथी एकाच दिवशी आलेली आहे, म्हणून हा जो संपूर्ण सेवेचा कालावधी आहे तो आठ दिवसाचा असणार आहे. आता आपल्याला सेवा काय करायची आहे? आई भगवतीची आपल्याला कुलदेवीची सेवा करणं संसारी माणसाला अतिशय गरजेचं आहे. काही लोकांना बघा अजूनही आपली कुलदेवी सुद्धा माहिती नाही. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहिती नसेल तर ती कशी माहिती करून घ्यावी त्याच्यासाठी थोडक्यात सांगते. जवळच्या केंद्रात जा, तिथे तुम्हाला मदत मिळेल. आसपास तुमचे नातेवाईक आहेत, जे तुमचे कुळातले आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, नक्कीच तुम्हाला बघा तुमची कुलदेवी मिळेल. ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आस लागली आहे त्याच पद्धतीने आईला सुद्धा आपल्या लेकराची आस लागलेली असते. तुम्ही प्रयत्न करत असाल नक्कीच तुम्हाला सापडेल की तुमची कुलदेवी कोण आहे. दुसरं, सेवा काय करायची? ज्या पद्धतीने घटस्थापना ज्या घरात केली जाते त्या घरात सगळी विधी केल्या जातात, पण आपल्याकडे घटस्थापना नाही होत, आमच्या घरात पण नाही. मग काय करायचं? आपण काहीच नाही तर अखंड दिवा तरी या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून प्रज्वलित करायचा. घटस्थापना नाही होत, आपण आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करू शकता. तुमच्या घरात आपण ज्या पद्धतीने देवघरात मंगल कलश स्थापना करत असतो त्या पद्धतीने तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या घरात मंगल कलशाची स्थापना करू शकता. मंगल कलशाची स्थापना करून अखंड दिवा लावावा. दिवा जरी शांत झाला तरी घाबरू नका. काय होतं ना, देवाची माफी मागायची आणि नंतर तो दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता सेवा काय करायची? ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये म्हणजेच ज्या या सात आठ दिवसामध्ये मासिक धर्मसुद्धा आला तरी तुम्हाला सेवा करता येणार नाही, किंवा अगदी तुमचा मासिक धर्माची तारीख असली तरी तुम्हाला बघा सेवा नाही करता येणार.
पण जेवढं जमेल तेवढं तरी तुम्ही आई भगवतीची सेवा करू शकता. ज्या पद्धतीने आपण बघा शारदीय नवरात्रीमध्ये देवीची नऊ रूपांची सेवा करतो असते, नऊ रूपांची पूजा करायची असते, त्याच पद्धतीने इथे सुद्धा देवीच्या दुर्गा रूपांची आपल्याला नऊ दुर्गा रूपांची आपल्याला पूजा करायची असते, सेवा करायची असते. आणि अतिशय सुंदर आणि प्रभावी ग्रंथ म्हणजेच श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं. तुम्हाला माहिती आहे का, केंद्रामध्ये चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याने सुरुवात होते ते आपण चैत्र पौर्णिमेपर्यंत दररोज पाठ होतो. तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तिथे सामायिक सेवेला जा, भाग घ्या. पण नाही शक्य होत तर केंद्राजवळ नाही आहे किंवा काही कारणांमुळे तुम्ही जाऊ शकत नाही तर तुम तुमच्या घरात तरी या आठ दिवसामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं आठ पारायण, तीन पारायण, एक पारायण तरी झालंच पाहिजे. आई भगवतीची खूप सुंदर अशी सेवा आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये घरात मांसाहार कुठलाही आहार घ्यायचा नाही आहे. जो आपण आपण जेव्हा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असतो, एका बैठकीतच जरी तुम्हाला एक पारायण करणार असाल तरी अर्थात एका एक पारायण आपल्याला एका बैठकीतच करायचं असतं. भले तुम्ही संकल्पयुक्त करा नका करू, पण ज्या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आपण थोडे थोडे अध्याय जरी गॅप गॅपने घेतले तरी हरकत नाही, पण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण एका बैठकीतच करायचं असतं. दिव्या कवचने सुरुवात करायची आहे. क्षमा प्रदान स्तोत्रम तुम्हाला बघा वाचायचं आहे. ज्यांना अगदी रोज एक पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी रोज दोन दोन अध्याय पठण करायचं आहे. हो, सुरुवात तुम्हाला देव्या कवचने सुरुवात करायची आहे. नंतर एक दोन अध्याय येणार आहे, दुसऱ्या दिवशी बघा तीन चार अध्याय येणार आहे. या पद्धतीने रोज दोन दोन अध्याय करून सातव्या दिवशी बघा तुमचा एकच अध्याय येतो आणि बाकीचं सगळं काही मग तुम्ही रात्री सुक्तम हे सगळं तुम्हाला पठण करायचं असतं. त्याच्यानंतर क्षमाप्रदान स्तोत्रम पठण करायचं असतं आणि देवीचे दररोज काही नाही शक्य झालं तरी तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी ओम ऐं क्लीम चामुंडाहे बिच्चे या नवार्णा मंत्राचे एक माळ तरी तुम्हाला पठण करायचे आहे. अगदी आठ दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण झालं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर कमीत कमी एक तरी पारायण करण्याचा प्रयत्न करा. आता ही झाली बघा पहिली सेवा. दुसरी, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. तुम्हाला माहिती आहे का, दुर्गा सप्तशतीमध्ये देव्या कवच रात्री सुक्तम हे सूक्त जेव्हा तुम्ही पठण करत असता तुमचे विविध आजार, तुमचे विविध समस्या फक्त या स्तोत्राने कमी होते. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती इतकी सुंदर आहे की तुम्ही जरी रोज एक अध्याय पठण केला तुमच्या कितीतरी अडचणी कमी होणार आहेत. आणि रोज एक पाठ झाला, एक पाठ म्हणजेच काय तर संपूर्ण अध्याय पठण करणं, एक ते तेरा अध्याय तुमच्याकडून जरी झाले तर तुमच्या कितीतरी अडचणी असो तर त्या मार्गी लागतातच. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीची ओटी भरणं, कुंकुमार्चन करणं, हो तुमच्या घरात देवीचा टाक असो, मूर्ती असो, तुमच्या घरात जरी तुम्ही घटस्थापना करत नाही आहे, मग आम्ही देवीचा टाक हलवायचा का? तर नाही शक्य होत तर तुम्ही तर तिथेच बघा देवीच्या ठिकाणी तुम्ही कुंकुमार्चन करा. आता काही ठिकाणी फक्त बघा हलवत नाहीत, मग उचलून ठेवायचा आणि कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला जर टाकावर किंवा देवीच्या फोटोवर कुंकुमार्चन करायची इच्छा असेल तर तुम्ही ते आणून म्हणजेच काय तिथल्या तिथे तुम्ही करू शकता. आणि कुंकुमार्चन झालं तर ते कुंकू काढून घ्यायचं आहे आणि टाक आणि फोटो बघा जागेवर ठेवून द्यायचा आहे. तर बघा श्रीयंत्र कोणाकडे असेल तर तुम्ही आवर्जून श्रीयंत्रावर करावं. माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल तरी तुम्ही त्याच्यावर बघा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्रम काही नाही शक्य होत तर दररोज अकरा वेळा जे कोणी सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करत असतं त्याला दुर्गापाठचं फळ मिळत असतं असं म्हटलं गेलं आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवढे जास्त होईल तेवढं सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर ह्या आठ दिवसा एकदा, तीनदा, पाचदा, सातदा, अकरादा आपल्याला जे काही बघा देवीचे महालक्ष्मी अष्टकम आपण आपल्या जे मार्गशीर्ष व्रताच्या पुस्तकात आहे ते दिलेलं आहे. तर बघा ते महालक्ष्मी अष्टकमचं आवर्जून पठण करावं, अतिशय सुंदर आहे. तुमच्या नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकमचं जर तुम्ही पठण दररोज प्रयत्न केला तर खूप सुंदर. तर हे झालं कुलदेवीची सेवा. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये महिलांना जेवढं जमेल तसं मी विधवा आहे, मी अशी आहे, तर देवीची सेवा करायला आपल्याला बंधन नाही आहे असं कधीच मनात आणायचं नाही आहे. मी काय करू, मी करू का? आता बघा मासिक धर्म आला तर चार पाच दिवस थांबावेच लागतात. मग अशा वेळेस जितके जितक्या दिवस जमेल तितक्या दिवस तुम्ही करू शकता. अगदी बघा कुठल्याही दिवशी तुम्ही संपूर्ण पाठ केला तर या आठ दिवसामध्ये तरी हरकत नाही. खूप चांगला कुळदेवीची सेवा करण्यासाठी ही आपल्याला काळाची गरज आहे की आपण आपल्या कुळदेवीची सेवा करणं, तिचा कुळाचार करणं. चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुळदेवीची आपण जेव्हा उपासना करत असतो तर या म्हणजेच जेव्हा आपण करत असतो तेव्हा तेव्हा आपल्या कितीतरी अडचणी दूर होतात. म्हणून कुळदेवीची सेवा करणं दररोज नित्यनियमाने करणं खूप काळाची गरज आहे. पण तर नाही शक्य होत तर यावेळेस तरी तुम्ही म्हणजेच जेव्हा नवरात्री असते तेव्हा तुम्ही आपल्याला भरपूर सेवा करायची असते. महिलांनो मी तर सांगेल, कारण आपणच सेवा करत असतो. तुमचे जर मिस्टर अजून कोण घरात असेल तर उत्तमच आहे, नसेल शेवटी ते आपल्यालाच करायचं असतं. तर हे झालं बघा कुलदेवीची सेवा. ज्या पद्धतीने चैत्र नवरात्र असते त्या पद्धतीने रामनवरात्र पण असते. ते कधी आहे तर चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र शुक्ल नवमी म्हणजेच रामनवमी, प्रभू श्रीरामाचा जन्म या दिवसापर्यंत कमीत कमी एक वेळा तरी रामरक्षा पठण करायचं. रामरक्षा गर्भवती महिलांनी खूप सुंदर सेवा आहे. रामरक्षाची ताकद इतकी आहे की ना एक.
एखाद्याच्या आजारावर त्या रामरक्षेची फलश्रुतीमध्ये आपण प्रभू श्रीरामांना तुम्ही जर वाचन करत असाल तर तुम्हाला त्याचा अर्थ समजेल. प्रभू श्रीरामांना आपण प्रार्थना करत असतो की माझ्या शरीरातले प्रत्येक अवयव त्याच्यासाठी ती प्रार्थना असते. बघा रामरक्षा जेव्हा पठण करत असता, आता बघा कोणी अकरा वेळा, तीन वेळा, पाच वेळा करा, तर आठ ओवीपर्यंत आपल्याला बघा पठण करायचं असतं. नवव्या ओवीनंतर फलश्रुती किती मोठी आहे बघा, कारण आपण प्रभू श्रीरामांना प्रार्थना करत असतो. रामरक्षासुद्धा सिद्ध करायची असते. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला ती रामरक्षा सिद्ध करायची असते. खरं तर या रामनवमी नंतर आपल्याला ती दररोज आपल्या पठणात आणायची असते. म्हणून जास्तीत जास्त श्रवण केलं तरी चालेल, एकदा तरी पठण करण्याचा प्रयत्न करा. एकदा करत असाल तर सगळी फलश्रुती घ्यायची आहे आणि तुम्ही तीनदा तर बघा एक ते आठ ओवीपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे, नंतर फलश्रुती असते. त्याच पद्धतीने जास्तीत जास्त रामरक्षा पठण करण्याचा प्रयत्न करा. रामरक्षा सिद्ध करून आणि आपल्या घरात बघा मुलांना पण ते रामरक्षा पठण करून घ्या. अतिशय सुंदर सेवा आहे, तेवढीच प्रभावी पण आहे. दररोज मुलांकडून रामरक्षा पठण करून घ्या. तुमच्या घरात न चुकता संध्याकाळी सात वाजता बघा रामरक्षा तुम्ही पठण करा, जेणेकरून बघा मुलं पण करतील आणि ही सेवा तुम्ही बारा ते साडेबारामध्ये पण तुम्ही करू शकता. सेवा कोणीही करू शकतं, मांडणी करायची गरज नाही आहे आपल्या. तर बघा तुम्ही जर घटस्थापना करणार नसाल तर आपल्याला बघा देवासमोर बसून तुम्हाला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.